काँग्रेसने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा राहुल गांधींच्या परभणी दौऱ्यावर चंद्रशेखर बावनकुळेंचा नौटंकी म्हणत हल्लाबोल. परभणीत 10 डिसेंबर रोजी संविधानाच्या प्रतिकृतीची विटंबना करण्यात आल्याची घटना घडली होती. या घटनेनंतर परभणीत मोठा हिंसाचार झाल्याचं दिसून आलं. या घटनेत काहींना अटक करण्यात आली होती. त्यामध्ये पोलिसांच्या कोठडीत असताना सोमनाथ सूर्यवंशी यांचा मृत्यू झाला होता आणि या घटनेचे पडसाद हिवाळी अधिवेशनात उमटले आणि या पार्श्वभूमीवर काँग्रेस नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधी उद्या परभणी दौऱ्यावर येणार आहेत. राहुल गांधी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेणार आहेत आणि त्यावरून भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी राहुल गांधींवर जोरदार हल्लाबोल केला आहे. परभणीच्या घटनेतील आरोपी हा मनोरुग्ण आहे, तरी त्यांना राजकारण करायचं असल्यामुळे असं होत आहे. या ठिकाणी घडलेली घटना दुर्दैवी आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे काँग्रेसने राजकारणात पराभव करण्याचे काम केले. सर्वसामान्यांना अधिकार मिळत असताना बाबासाहेब सभागृहात येणार नाहीत याची तयारी काँग्रेसने केली. काँग्रेसचा राहुल गांधी यांचा उद्याचा दौरा हा नौटंकी आहे. महाराष्ट्रातील समाज त्यांना साथ देणार नाही अशी टीका त्यांनी यावेळी राहुल गांधी यांच्यावर केली. शरद पवार शनिवारी परभणी दौऱ्यावर गेले होते. परभणीत शरद पवार आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या कुटुंबियांची भेट घेतली. त्यानंतर चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले, शरद पवार यांच्या वयानुसार ते वैद्यकीय परिस्थितीमुळे काल सोफ्यावर बसले असतील. या विषयावर टीका टिप्पणी करणे योग्य नाही. त्या कुटुंबाने सुद्धा वर बसायला पाहिजे होतं. यावेळी आयोजकांनी काय केलं याची मला माहिती नाही आणि त्यावर बोलणं योग्य होणार नाही असंही त्यांनी म्हटलं आहे.
असं आहे की वारंवार माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये 14 कोटी जनतेला आश्वासित केलं आणि परभणीच्या घटनेमध्ये जे आरोपी आहे तो मनोरुग्ण आहे, त्याला पोलिसांनी तात्काळ अटक केली. पण आता यांना राजकारण करायचं आहे. राजकारणाकरता या ठिकाणी पहिल्यापासनं संविधानाचा त्या ठिकाणी मुद्दा घेऊन यांनी लोकसभेतही राजकारण केलं, आताही राजकारण करताय. खरं तर त्या ठिकाणची घटना दुर्दैवी आहे, पण शासनानं ज्या पद्धतीने माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी दखल घेतली आहे, सारं त्या ठिकाणी करत असताना केवळ राजकारणाकरता हा दौरा आहे. खरं तर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी यांच्याबद्दल आणि संविधानाबद्दलचा खरा राग तर या ठिकाणी म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजींना हरवण्याचं पाप काँग्रेस पार्टीने केलं. ते त्या ठिकाणी राजकारणातून त्यांचं आयुष्य राहू नये याचे षडयंत्र काँग्रेस पार्टीने केलं. समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला त्या ठिकाणी बाबासाहेबांनी जो अधिकार दिला तो अधिकार जो देत असताना अनेक अडथळे काँग्रेस पार्टीने तयार केले. काँग्रेस पार्टीने ते सभागृहात बाबासाहेब सभागृहात येणार नाही याची त्या ठिकाणी तयारी केली. बाबासाहेबांचं संविधान हे त्या ठिकाणी तोडण्याचं काम काँग्रेस पार्टीने केलं आणि काँग्रेस पार्टीचा आणि राहुल गांधीचा उद्याचा दौरा म्हणजे नौटंकी आहे.
खरं तर अशा नौटंक्या करू नये. समाजाला न्याय देण्याकरता जास्तीत जास्त विधायक काय कार्य केलं पाहिजे आणि अशा पद्धतीचे त्या ठिकाणी दौरे करून, अशा पद्धतीचे त्या ठिकाणी नौटंक्या करून काही महाराष्ट्राचं त्या ठिकाणी समाज हा त्यांना साथ देणार नाही. आम्ही सर्व मागासवर्गीय समाज, 18 पगड जाती, ओबीसी समाज आणि त्या ठिकाणी बौद्ध समाज असेल, हा सर्व समाज एकत्र आहोत. गुन्हा गोविंदांना नांदतो आहे. एखाद्या घटनेतनं त्या ठिकाणच्या दुर्दैवी घटनेतनं त्या ठिकाणी थोडं त्या ठिकाणी वातावरण दूषित झालं आहे, पण निश्चितपणे आमचं सरकार त्या ठिकाणी काम करत आहे. आता हे नौटंकी करताय. काल परवा तर ईव्हीएम पण ती नौटंकी केली. आता बाबासाहेबांचं संविधान त्या ठिकाणी त्या घटनेवरनं ते राजकारण करतायत. मला वाटतं या राजकारणाला कोणी बळी पडणार नाही.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.